Vasant More यांना वंचितकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे, त्यामुळे पुण्यामध्ये आता तिरंगी लढत बघायला मिळेल. काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आणि त्यांच्या विरोधामध्ये भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि त्यांच्या विरोधामध्ये आता वंचितकडून Vasant More अशी ही तिरंगी लढत आपल्याला पुण्यामध्ये बघायला मिळेल. याविषयी बोलूयात, पवन गवई आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पवन.
यामिनी, गेल्या काही दिवसांपासून Vasant More यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर महाविकास आघाडीसोबत केलेला घरोबा आणि तिथेही त्यांना तिकीट न मिळता धंगेकरांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिली.
हम्म
त्यानंतर Vasant मोरेंनी पुण्यामध्ये वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव यांची भेट घेतल्यानंतर त्यांच्यामार्फत राजगृहावर Prakash Ambedkar यांची भेट घेतली होती.
बरोबर.
नेमकं Prakash Ambedkar Vasant मोरेंना उमेदवारी देणार की नाही याकडेही लक्ष होतं. त्यानंतर Vasant More यांनी जालन्यामध्ये अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांची भेट घेतली होती.
हो.
मात्र आज वंचितने तिसरी यादी जाहीर केली.
हम्म
आजपर्यंत वंचितने वीस उमेदवार आणि हे आजचे पाच उमेदवार, यामध्ये पुण्यात Vasant More यांना वंचित बहुजन आघाडीने अधिकृत उमेदवारी जाहीर केली.
हम्म
त्यामुळे आता पुण्यात तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद पवन या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय, Vasant More यांना वंचितकडून आता उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, त्यामुळे पुण्यामध्ये ही तिरंगी लढत होताना दिसेल. रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ आणि त्यांच्या विरोधामध्ये Vasant More अशी ही तिरंगी लढत होणार आहे. मनसेचा हात सोडल्याच्या नंतर Vasant More यांनी अनेक राजकीय पक्षांमधल्या महत्त्वाच्या नेत्यांसोबत चर्चा केलेली होती, त्यांच्या भेटीगाठी सुद्धा घेतलेल्या होत्या. यापैकी सुरुवातीला त्यांनी शरद पवार यांची सुद्धा भेट घेतलेली होती, त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतही त्यांची चर्चा झालेली होती. तर पुण्यामध्येच त्यांनी वंचितच्या नेत्यांची सुद्धा भेट घेतलेली होती. तर आपण बघतोय ही महत्त्वाची बातमी, मुरलीधर मोहोळ भाजपकडून या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर असतील. स्वतः Vasant More आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वसंतजी, अभिनंदन तुमचं, तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे वंचितकडून.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
वसंतजी, यावेळच्या निवडणुकीमध्ये तुमचे मुद्दे नेमके काय असतील, कारण मनसेकडून बाहेर पडल्याच्या नंतर तुम्ही या उमेदवारीसाठी इच्छुक होतात.
मी अगदी मनसेमध्ये सुद्धा होतो तेव्हा सुद्धा आणि आता सुद्धा मी पुण्याच्या विकासावरती ठाम आहे.
हम्म हम्म
मला माझ्या पुण्यातले जे विकासाचे महत्वाचे मुद्दे, वाहतूक असेल, पाणी असेल, कचरा, लाईट, या सगळ्या विषयांवरती मूळ म्हणजे विकासाच्या मुद्द्यावरतून मी कधीच माझा मार्ग भरकटू दिला नाही आणि मी विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवणार.
हम्म हम्म बरं वसंतजी, तुमच्या विरोधामध्ये रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ भाजपचे असं आव्हान असणार आहे, या आव्हानाकडे कसं बघताय?
नाही, आव्हानं स्वीकारणं हे माझं कर्तव्य आहे. मी आतापर्यंत आयुष्यामध्ये तीन निवडणुका लढलोय, तिन्ही यशस्वी केल्यात आणि प्रत्येक वेळेस माझ्या वाट्याला संघर्ष आलेला आहे.
हम्म हम्म
ज्या ज्या वेळेस माझ्या वाट्याला संघर्ष येतो त्या त्यावेळेस मी ती निवडणूक सहज जिंकतो. आणि मला वाटतं की आता सुद्धा माझ्या वाट्याला संघर्ष आहे, पण ठीक आहे, संघर्ष असला तरी मी ती निवडणूक काढू शकतो.
बर हम्म अगदी शुभेच्छा वसंतजी तुम्हाला आणि धन्यवाद तुम्ही सविस्तरपणे बातचीत केली यासाठी.